स्वर्गीय सदाशिराव मंडलिक साहेबांचं सा दोन हजार नऊचं वाक्य आत मला माझं एकतर मतदान पडणार का नाही त्यासाठी मी उभारणार आणि हे आपण तुम्ही सगळ्यांनी इलेक्शन तुमच्या हातात घ्यायचे पाडत नाही ते कागलच्या विकासाला एकटे पाडायचा प्रयत्न ते कागलच्या भविष्याला एकटं पाडायचं काम करतात रोज माझ्यावर टीका करतात की मी त्यांच्यावर टीका करायची ही इलेक्शन कोणाला पाडण्याची इलेक्शन नाही बाबा आपण जेव्हा जिंकतो तर संविधान मध्ये कोणतर पडणार कोणाला पाडण्यासाठी इलेक्शन नाहीये कागलच्या विकासासाठी कागलच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी सगळ्या युवकांना महिलांना ज्येष्ठांना म्हणतो आपल्या भविष्यामध्ये गुंतवणूक करा मी तुम्हाला सांगू जगामधली सगळी ताकद त्यांच्या पाठीशी असेल त्यांच्या विरुद्ध हा समरजे घाडगे उभारणार हो आणि हे परिवर्तन घडवणार पण मी एक सांगतो की काही होऊ ते परिवर्तन घडवण्यासाठी काही वेळेला किती किंमत मोजावी लागेल ती मी मोजेन काही पावलं घ्यावं लागेल ती मी पावलं घ्यायला तयार आहे काही निर्णय घ्यावं लागते ते निर्णय घ्यायला मी तयार आहे पण आपल्या सगळ्यांना मी सांगतो की मी सा सा आज ही इलेक्शन लढणार आहे आणि तुमच्यासाठी लढतोय मला आपल्या लोकांची साथ लागणार मला आपल्या लोकांचा आशीर्वाद लागणार to